Prashant कोरटकरला अटक झाल्याची माहिती समोर येते. प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. तेलंगणामधनं कोरटकरला ताब्यात घेतलंय. Saam टीव्हीला सूत्रांकडून ही माहिती मिळतेय. कोरटकर अनेक दिवसापासून
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सापडत नव्हता, मात्र आता कोरटकरला अटक करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कोरटकर दुबईला पळून गेल्याच्याही चर्चा होत्या, मात्र ती अफवा ठरली आणि अखेर तेलंगणातनं आता कोरटकरला अटक करण्यात आल्याची खात्रीलायक सूत्रांनी Saam टीव्हीला माहिती दिली आहे. मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. Saam टीव्हीवर सगळ्यात आधी ही बातमी आपण पाहतोय. Saam टीव्हीनं ही बातमी सगळ्यांसमोर आणली आहे. प्रशांत कोरटकरला अटक झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. तेलंगणात कोरटकर लपून बसला होता आणि या कोरटकरला अखेर ताब्यात घेण्यात आलंय. त्याला अटक करण्यात आली आहे. तेलंगणातनं ही कारवाई होतीये. तेलंगणातनं कोरटकरला अटक करण्यात आल्याचं कळतंय. सूत्रांकडनं Saam टीव्हीला ही माहिती मिळाली आहे. प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. Saam टीव्हीवर आपण सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर सध्या संपर्कात आहेत. सूरज, काय अधिक तपशील? सूरज, माझा आवाज पोहोचतोय? सूरज यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण Saam टीव्हीवर पाहतोय. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत आणि छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा prashant koratkar गेल्या अनेक दिवसांपासून पळाला होता आणि अखेर फरार होता. त्याला अटक करण्यात आल्याचं समजतंय. Saam टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सूरज सध्या आपल्या संपर्कात आहेत. सूरज, काय अधिक तपशील आहे? प्रशांत कोरटकरला अटक झाल्याचं कळतंय.
नक्कीच तन्मय, prashant koratkar कुठेतरी दुबईला गेल पळून गेल्याची माहिती जी आहे ती काही दिवसांपूर्वी आली होती. मात्र आता तेलंगणातून त्याला अटक करण्यात आलेली आहे अशी विश्वसनीय सूत्रांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे आणि लवकरच या सर्व संदर्भात कोल्हापूर पोलीस जे आहेत ते सर्व काही गोष्टी सांगणार आहेत. तर सर्व त्याला तेलंगणामधून अटक केलं आणि त्यानंतर त्याला कोल्हापूरमध्ये देखील आणण्यात येणार आहे. सविस्तर माहिती जी आहे ती पुढील माहिती जी आहे ती कोल्हापूर पोलीस देणार आहे. ही विश्वसनीय सूत्रांची माहिती जी आहे ती Saam टीव्हीला मिळालेली आहे. याआधी कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती मिळाली होती. छत्रपती shivaji महाराज यांच्यावरती त्यांनी अपमानकारक वक्तव्य देखील केलेलं होतं, मात्र तरी देखील पोलिसांनी त्याला अटक केली गेली नव्हती. विरोधकांकडून देखील खूप आरोप प्रत्यारोप झाले होते. संपूर्ण अधिवेशन काळ यामध्ये संपला, मात्र आता तेलंगणातून त्याला अटक केलेली आहे अशी खात्रीलायक सूत्रांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे. लवकरच त्याला महाराष्ट्रात आणण्यात येणार आहे आणि पुढील जी माहिती आहे सविस्तर ती कोल्हापूर पोलीस देणार आहे. तर आता थोड्या वेळातच कोर्टाचा निकाल देखील येणार आहे की कोरटकरला जामीन मिळतो का काय. पण मात्र आता ही सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल की कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आलेली आहे आणि सविस्तर जी पुढची माहिती आहे ती कोल्हापूर पोलीस देतील. तन्मय.
नक्कीच सूरज, मात्र पोलिसांकडनं काय अधिक माहिती मिळाली आहे? कधीपर्यंत कोरटकरला घेऊन येण्यात येईल महाराष्ट्रामध्ये तेलंगणातनं, किंवा जो काही आता मुंबई न्यायालयात सुनावणी होणार आहे त्याबाबत काही तपशील हाती लागलाय?
पोलिसांकडून ही अधिकृत कोणतीही माहिती दिलेली नाही तन्मय, मात्र एवढीच माहिती आलेली आहे, खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे तन्मय ही की त्याला तेलंगणातून अटक केलेला आहे. लवकरच त्याला कोल्हापुरात आणला जाईल. थोड्याच वेळात त्याच्यावरती जो जामीन अर्जावरती उच्च न्यायालयात सुनावणी आहे, कोर्ट काय निर्णय देतं या हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पण त्याआधीच ही जी माहिती दिलेली आहे खात्रीलायक सूत्रांनी, ही वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिलेली आहे गृह खात्यामधल्या आणि त्यांनी.
हम्म नक्कीच प्रशांत कोरटकरला अटक झाली आहे. तेलंगणातनं prashant koratkar अटकेत आहे, त्यामुळे आता कधीपर्यंत कोरटकरला महाराष्ट्रात आणलं जातं आणि काय पुढची कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.